नमस्कार लाडक्या बहिणींनो, आता जूनचा हप्ता येणार आहे. मात्र अशा कोणत्या लाडक्या बहीण आहेत ज्यांना जूनचा हप्ता यायचा चान्सच नाही आहे, बिलकुलच चान्सच नाही आहे किंवा त्यांनी अ, डोळे झाकून जे आहे आता आपल्यासाठी योजना बंद झाली असंही समजायला हरकत नाही. मात्र त्यामध्ये काही छोटेसा आशेचा किरण आहे का? या सगळ्या प्रश्नाचे उत्तर आज मी व्हिडिओमार्फत देणार आहे. तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. बघा, मी सकाळी मुद्दा मांडला होता, सविस्तर बातमी दिली की कशा पद्धतीने लाडक्या बहिणींचे फॉर्म जे आहेत ते रिजेक्ट करण्यात आलेले आहेत आणि त्यातलं सगळ्यात मोठं कारण कोणतं होतं आणि ते कारण कशामुळे होतं आणि त्या लाडक्या बहिणींना काय करायचं आहे. आता मी या सगळ्या प्रश्नाचे उत्तर जे आहे आपल्याला देणार आहे. आपल्याला जूनचा आणि ऑगस्टचा हप्ता सोबत येणारे हेही आनंदाचीच बातमी भेटत आहे. जून महिन्याचा ज्याचा पेंडिंग आहे त्यालासुद्धा भेटणारे हेही आनंदाचीच बाबती बाब आहे. मात्र असं काय झालं की अचानकपणे लाडक्या बहिणींचे लाभ येणं बंद होत आहेत आणि दहा लाख अपात्र महिला जी छाननी थांबली सध्या, मात्र या अपात्र महिलांपैकी मात्र लाभ भेटणार का नाही भेटणार या सगळ्या प्रश्नाचे उत्तर आज मी तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे, जेणेकरून तुमच्या मनातला एक गैरसमज दूर व्हायला पाहिजे की जर या कॅटेगरीत आपण येत असू तर मग लाडक्या बहिणीचा लाभ भेटणार नाही किंवा मग जर ते भेटवायचं असेल तर करायचं काय. आता हे दोन मोठे प्रश्न आहेत. व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, सकाळी मी मुद्दा मांडला होता तुम्हाला, बऱ्याच लाडक्या बहिणीला हा ल- मुद्दा लक्षात नाही आला. परत एकदा व्यवस्थित सांगतो, पण सकाळी छोट्या पद्धतीत सांगितला होता, आता व्यवस्थित समजून सांगतो. बघा, लाडकी बहीण घोटाळ्यामध्ये जे आहे एका कुटुंबात अनेक लाभार्थी. आता बघा, आपल्यासोबतही असं घडलेलं आहे की एका कुटुंबात समजा आई आणि दोन मुली लाभार्थी ठरलेले आहेत. मग ह्या लाभार्थ्यांना आजपर्यंत पैसे भेटले, मात्र आता सरकार काय म्हणते, हा घोटाळा आहे. नियमांनुसार एका कुटुंबातील फक्त दोन महिलांनाच लाभ मिळू शकतो. आम्ही इलेक्शनच्या टाईमला दिलं, मात्र आता आम्हालाही कळालं की हे चुकीचं आहे, असं सरकारचं एक म्हणणं असू शकतं. कारण इलेक्शनच्या टाईमला काही न छाननी करता दिलं, मात्र आता जे आहे सरकारचं डोक डोकं जे आहे ठिकाणावर आलं आहे किंवा त्यांना जे आहे आता लक्षात आलं आहे छाननीचं काय महत्त्व आहे. आता बघा, ह्याची संख्या जर तुम्ही वाचताल तर तुम्हाला परेशानी होईल, परंतु सात लाख सत्त्याण्णव हजार सातशे एक्कावन्न कुटुंबामध्ये दोनपेक्षा अधिक महिलांनी लाभ घेतल्याचे आढळले. बघा लाडक्या बहिणींनो, एक कुटुंब नाही, सात लाख सत्त्याण्णव हजार सातशे एक्कावन्न कुटुंबामध्ये. विचार करा, ही छोटी गोष्ट नाही आहे. आणि मग आता यामध्ये जर दोनपेक्षा अधिक म्हणजे दोनपेक्षा एक जास्त जर असं असेल तर मात्र या लाडक्या बहिणींना सरकार लाभ देणार नाही. मात्र याची छाननी करताना मला एक सांगा, कशी करणार? आता एका आईच्या कुटुंबात जे आहे दोन मुली आहेत. हा, आता मी त्या सासू सुनांकडे पण येणार आहे. तुम्ही व्यवस्थित जर व्हिडिओ बघितला तर तुमच्या सगळ्या प्रश्नाचे उत्तर भेटतील, जेणेकरून तुम्हाला लक्षात यायला पाहिजे. कारण बऱ्याच लाडक्या बहिणीला मी समजून सांगून सुद्धा कमेंटमध्ये सांगतात की सर ह्याचं काय त्याचं काय, आणि ह्याचं उत्तर व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं असतं. आता परत एकदा समजून सांगतो. बघा, एका आईच्या पोटी दोन मुली आहेत.
सुरुवातीला आईचा लाभ भेटला, मुलीचा भेटला, मुलीचा भेटला. पण आता सरकारला असं लक्षात आलं की आपण जे सांगितलं होतं की एकाच कुटुंबात दोनच लाडक्या बहिणीला लाभ भेटणार, मग आता लाभ द्यायचा तर द्यायचा कसा? मग आता लाडकी बहीण कोणती कट करणार? मोठी मुलगी, लहान मुलगी, आई कोणती कट करणार का स्वेच्छेनं करणार? आता मात्र सरकार ह्यामध्ये जे आहे गोंधळून गेलं आहे, कारण आजपर्यंत लाभ सर्वांनाच दिला, मग आता काय करायचं? बघा, लक्षात घ्या, लाभ घेणारे आढळले ज्यामुळे अकराशे शहाण्णव कोटी रुपये वितरित झाले आहेत, यावर अद्याप निर्णय बाकी आहे. म्हणजेच काय, तर ह्या लाडक्या बहिणीला अजूनही अपात्र केलं नाही, मात्र यांना लाभ येणाऱ्या काळात शंभर टक्के मिळणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा. आणि एक जमेची बाजू काय की फॉर्म छाननी म्हणजेच जे फॉर्म तपासणी आहे ही आता थांबली आहे. पण आता ह्यामध्ये जर समजा ह्या सात लाखपैकी दोन लाख जर लाडक्या बहिणींचे फॉर्म डबल त्यांनी चेक केलेलेच होते, तर मग त्या जर पात्रतेच्या ह्याच्यातून अपात्र झाले असतील तर मात्र उरलेल्या पाच लाख सत्त्याण्णव हजार सातशे एकाव एकावन्न कुटुंबाला जे आहे किंवा एक्स्ट्राच्या लाडक्या बहिणींना लाभ भेटेल, कारण तपासणीच थांबली आणि तपासणी थांबल्यामुळे जी प्रक्रिया आहे ती तिथंच थांबली. मात्र जास्त दिवस लाडक्या बहिणींनो हा लाभ नाही आहे. आणखीन इलेक्शन होईपर्यंत दोन ते तीन महिने घेताल, परत नाही घेऊ शकत. मग आता याच्यावर सोल्युशन काय? बघा, जसं माझी माहिती आहे तशी आई असते, आईला ही मोठी मुलगी आहे, ही लहानी मुलगी आहे. मात्र प्रॉब्लेम काय होतो, मोठ्या मुलीनं जर पहिला फॉर्म भरला नाही, आईनं भरला, लहानीनं भरला आणि मोठीनं नंतर भरला, तर मात्र ही लाडक्या बहिणीचा लाभ जे आहे ह्या दोघीला येतो, कदाचित ह्या दोघीला येत नाही. आणि मग एखाद्या वेळेस जे आहे तुम्हाला ह्यामध्ये जे आहे परेशानी येऊ शकते की ही मोठी मुलगी आहे. अशा ठिकाणी बरंच एक झालेलं आहे की समजा ही मोठी मुलगी आहे, ही लहानी मुलगी आहे, आई आहे, आईला लाभ आहे, मोठ्या मुलीचं लग्न झालं, मात्र मोठ्या मुलीचं लग्न जरी झालं असलं तरी अजून तिचा फॉर्म जे आहे नवऱ्याच्या नावावर ट्रान्सफर नसता झाला, त्यामुळे लाडक्या बहिणीला जे आहे ह्या लाभ नाही आहे. मग आता फक्त ह्या घरात आईच लाभार्थी आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, सरकार काय म्हणतं, तुमचं रॅशन कार्ड पंधरा वर्ष तरी जुनं पाहिजे. रॅशन कार्ड किती जुनं पाहिजे? पंधरा वर्ष जुनं. तुम्ही जर असं समजत असाल की आता माझ्या नवऱ्याच्या नावानं मी रॅशन कार्ड बनवेल आणि वेगळा लाभ घेईल, तर असं आत्ताच होत नाही. सरकारच्या निर्णयानुसार पंधरा वर्ष रॅशन कार्ड जुनं पाहिजे. यावर अद्याप निर्णय बाकी आहे. घोटाळ्यामुळे योजनेच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाला असून सरकार यावर काय कार्यवाही करतं किंवा कारणे हे पाहणं महत्त्वाचं आहे. आता बघा, आणखीन तुम्हाला स्पष्ट करून मी सांगण्यासाठी जे आहे सांगतो. एका कुटुंबात दोन लाडक्या बहिणीलाच लाभ भेटतो, आईला लाभ भेटतो, मोठ्या मुलीला भेटतो, हे कायद्या कायद्याप्रमाणे आहे.
ठीक आहे, कायद्याप्रमाणे. मात्र कधी-कधी काय होतं, ह्या लाडक्या बहिणीनं लहान्या पहिला फॉर्म भरला असल्यामुळे आईसोबत हिला भरतो. ठीक आहे. मात्र आता ह्या लाडक्या बहिणीला भेटत नाही किंवा हिला भेटत नाही. मग आता एक गोष्ट लक्षात ठेवा, या कुटुंबात आईला लाभ मिळणार, मात्र या लाडक्या बहिणीला किंवा या लाडक्या बहिणीला एकाला लाभ सोडावाच लागणार आहे. मात्र आता तुम्ही काय करायचं, तर तुम्ही काहीच करायचं नाही. सरकार आता अपात्रतेची यादी काढेल. जर तुमचा फॉर्म अपात्र असेल तर मात्र सरकार बाजूला काढेल या दोन्हीपैकी एक फॉर्म. या दोन्हीपैकी कोणताही एक फॉर्म सरकार बाजूला काढेल आणि तो जो बाजूला काढलेला फॉर्म आहे त्या फॉर्ममध्ये जे आहे काय त्रुटी आहे आपल्याला सांगेल आणि त्यानंतर मात्र ह्या दोघांनाच किंवा ह्या दोघांना लाभ भेटेल. आईला बाजूला काढणं शक्य नाही. मात्र इथे एक गंमत येते की या मुलीचं लग्न झालेलं असतं आणि ह्या ही मुलगी बिनलग्नाची अविवाहित असते. मग आता हिला नवऱ्याच्या नावावर लाभ भेटता येत नाही आणि हिला जे आहे नवऱ्याच्या नावावर शिफ्ट करायचं आणखीन काही प्रोसेस जी आहे केलेली नसते. मग ह्या बिचाऱ्या मुलीला तर काहीच भेटत नाही. असं प्रॉब्लेम असतो की मग लग्नानंतर जे आहे आता आपण जे आहे त्रुट्या काढून जे आहे फॉर्म डेव्हलप करायचा जे प्रयत्न असतो ते पोर्टलवरून करायचा असतो आणि याची मदत जी आहे तुम्ही कोणत्याही ग्रामपंचायत किंवा बालविकास कार्यालयामध्ये जाऊन विचारपूस करून तुम्ही करू शकता की आमच्या घरात दोन बहिणी होत्या आम्ही आणि मोठ्या बहिणीचं लग्न झालं, आता तिचा लाभ जे आहे तिच्या नवऱ्याच्या नावानं ट्रान्सफर करायचा आहे, कारण ती आमच्या घरात राहत नाही. मग माझा जो फॉर्म आहे तो आता तिच्या जागी अप्रुव्हल करण्यात यावा आणि मला परत एकदा फॉर्म भरू द्यावा. आणि दुसरी गोष्ट, ज्या लाडक्या बहिणीनं ऑलरेडी ह्या तिघींनाही उत्पन्न चालू आहे, म्हणजे येत असतील पैसे, त्यांना आणखीन दोन तीन महिने टेन्शन घ्यायची गरज नाही. मात्र त्यातले त्यात जेवढे फॉर्म चेक झाले त्यांचे मात्र आता येणार नाही, तर त्यांनी स्वतःहूनच कट करायचं आहे. हो, मी तुम्हाला व्यवस्थित समजून सांगायलो असं मला वाटत असेल, पण काही तुमच्या मनात प्रश्न असतील ते नक्कीच कमेंट करून विचारा. आता राहिला प्रश्न सासू सुनेचा. आता ही एक सासू आहे, सासूला तीन मुलं आहेत, मुलाचे तीन बायका आहेत, ठीक आहे. तर मग यांनासुद्धा लाभ भेटतो. कसा भेटतो? तर सासूला भेटतो, हिला भेटतो, हिला भेटतो, हिला. कारण कुटुंब वेगवेगळं दाखवता येतं. कारण या कुटुंबात मी राहतच नाही, तर या कुटुंबात मी राहत नाही, या कुटुंबात मी राहत नाही. आणि जे उत्पन्न असतं ते नवऱ्याचं अडीच लाखापर्यंत उत्पन्न असतं. मात्र आणखीन प्रॉब्लेम हाच येतो, जर एकाच राशन कार्डवर एवढे नावं असतील, समजा एक रॅशन कार्ड आहे, एका रॅशन कार्डवर ह्या तिन्हीचे नावं असतील, ठीक आहे, ह्या तिन्हीचे नाव असतील, तर मात्र तुम्ही काय करायचं असतं, तर ह्या नवऱ्याचं नाव जे आहे ह्या दोन्हीपैकी तीन, आता हा स्मार्ट खेळ असतो बघा, स्मार्ट खेळ असतो हा. आता समजा हे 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 कुटुंब आहे, हे तीन नवरे आहेत, तर नवऱ्याचे नाव मात्र रॅशन कार्डवर आहेत.
ठीक आहे, ऑब्वियसली सासूला जे आहे लाडक्या बहिणीचा लाभ भेटणार आहे. मात्र दोन सुनांपैकी एका सुनाचं नाव रॅशन कार्डवर पहिली जोडलं गेलं असेल तर तिला इकडून लाभ घेऊ द्यायचं आणि उरलेल्या दोन सुनांनी जे आहे आपल्या आईवडिलांकडून लाभ घ्यायचा. त्यांनी जर नाव रॅशन कार्डवर टाकलं तर मात्र एका कुटुंबात चार स्त्रिया दिसतील. आता अशा पद्धतीनं जे आहे तुम्हाला स्मार्ट काम करावं लागेल आणि तुम्हाला जे आहे लाभ घ्यावं लागेल. जर समजा तुमच्या आता ह्या दोन स्त्रिया आहेत ज्यांना रॅशन कार्डवर नाव न घेता आईवडिलांच्या नावानं घ्यायचं आहे, मात्र तिकडे घरात आपली एक बहीण पण शिल्लक आहे आणि आईला लाभ भेटतो किंवा आपल्यामुळे बहिणीला भेटत नाही, इथं सुद्धा गोची झाली. आता हाच प्रकार जे आहे समोर येत आहे आणि तुमच्या नवऱ्याने ठरवलं सुद्धा की नवीन रॅशन कार्ड बनवायचं, मात्र प्रॉब्लेम तोच येतोय की राशन कार्ड पंधरा वर्ष जुनं पाहिजे. मग आता हा प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करायचा हे सरकारने अद्याप स्पष्ट जरी नसेल केलं तर सरकार यावर लव नेमका तोडगा काय हे लवकरच काढणार. कारण सरकार जे आहे आता अपात्रता करणार आहे, मात्र अपात्रतेचे कारणं आणि भरायच्या त्रुट्या नोंदवण्यासाठी जागा देणार आहे, वेळ देणार आहे. असं सरकार मनात उठलं म्हणून कोणालाही अपात्र केलं असं होत नाही. तुम्हाला कारणं द्यावं लागतील की ह्या गोष्टीमुळे अपात्र, मग तुम्हाला त्याचं सोल्युशनसुद्धा भेटतं. आणि दुसरी गोष्ट राहिली आता की मात्र इथे तीन महिने तर आपल्याला फॉर्म भरायचा, आ तीन महिने तर आपल्याला ज्यांना जूनचा हप्ता जुलैचा हप्ता आलेला आहे जुलैचा, तर त्यांना तर टेन्शन घ्यायची गरजच नाही. तीन महिने तीन चार महिने जे काही इलेक्शन होईल तोपर्यंत, कारण अपात्रतेची कारवाई आणखीन थांबलेली आहे, त्याच्यामुळं आता प्रोसेस पुढे होत नाही. मात्र त्या सपाट्यात ज्या ज्या लाडक्या बहीण आल्यात त्यांनी मात्र कार्यालयात जायचं आहे आणि त्यांना विचारायचं आहे की ह्या गोष्टीसाठी जे आहे मी अपात्र होत आहे का, आणि हे फॉर्म जे आहे मला पैसे भेटले नाही तर मग मी ह्या फॉर्ममध्ये काय असे चेंजेस करू चेंजेस करू ज्याच्यानं माझा फॉर्म पात्र होईल. कारण कसं असतं, आता जर या मुलीचं लग्न झालं आणि ती नवऱ्याकडे गेली आणि नवऱ्याच्या घरी दोघंच भाऊ असतील किंवा आई पासष्टपेक्षा जास्त असेल तर मात्र या दोन्ही सुनांना लाभ भेटला पाहिजे. मग याच्यासाठी तुमचं नाव ह्या रॅशन कार्डला ॲड झालं पाहिजे. मग ह्या सगळ्या ज्या आहेत तांत्रिक बाबी आहेत, ह्या तांत्रिक बाबी ज्या आहेत तुम्हाला ज्या आहे ऑफिसमध्ये जाऊनच सॉल्व्ह कराव्या लागतील आणि यानंतर मात्र तुम्हाला याचा लाभ कंटिन्यू भेटू शकेल. मात्र तुमच्या मनातले जवळपासचे प्रश्नाचे उत्तर मी दिले आहेत. परत एकदा सांगतो, ह्या एका कुटुंबात जे आहे तिघांना लाभ भेटत नाहीये, अशा सात लाख सत्त्याण्णव हजार पाचशे एक्कावन्न कुटुंबामध्ये हा प्रॉब्लेम येत आहे आणि यामध्ये जे आहे तिघांना न लाभ भेटता एखाद्या वेळेस आईला जे आहे पासष्टपेक्षा जास्त वर्ष वय झालं असेल तर तिला बाद व्हाय बाद करतील, मग तिथे तुम्ही दोघी ॲडजस्ट होऊ शकता. किंवा ह्या बहिणीचं लग्न जर झालं असेल तर मग तिचं नाव नवऱ्याच्या रेशन कार्डवर शिफ्ट करा, जी काय कागदपत्र लागतात ते करून, किंवा मग ह्या लाडक्या बहिणीचा फॉर्म जे आहे परत एकदा डबल भरायचा, म्हणजे हिला आणि आईला जे आहे फॉर्म पैसे भेटतील. म्हणून कोणत्याही एका कुटुंबात जे आहे तुम्ही दोनदा लाभ घेऊ शकता. मात्र तिसरा लाभ जर घ्यायचा असेल तर स्मार्ट पद्धतीने आपलं नाव नवऱ्याच्या नावावर ट्रान्सफर करणं एक, किंवा दुसरी गोष्ट म्हणजे आई पासष्ट वर्षाची असेल तर दुसरी गोष्ट तिथे थांबणं, ह्याच दोन गोष्टी ज्या आहेत आपल्यासाठी पॉसिबल आहेत. मात्र इथून पुढच्या काळात जे आहे आता छाननी होणारच आहे. मात्र आता तीन महिने चार महिने जोपर्यंत इलेक्शन आहे तोपर्यंत तुम्हाला सूट भेटेल. पण ज्या पट्ट्यात आलेल्या आहेत लाडक्या बहिणी, ज्यांचे फॉर्म अपात्रतेच्या प्रोसेसमध्ये आहेत, त्यांचं मात्र आता काहीही होऊ शकत नाही. त्यांच्यासाठी दुसरा पर्याय तोच आहे की लग्न झालं असेल तर नवऱ्याचं नाव रॅशन कार्डवर नाव लावणे किंवा मग जे आहे आपल्या लहान्या बहिणीचा जर फॉर्म पात्र असेल तर मात्र तिचा फॉर्म पात्र राहू देणे, आईचा फॉर्म पात्र राहू देणे, आपलं नाव शिफ्ट करणे. ह्या दोन तीन गोष्टी आहेत. आईचं नाव तुम्ही शिफ्ट केल्यानंतर मात्र लाडक्या बहिणीला लहान्या जे आहे इकडं परत एकदा फॉर्म भरून जे आहे नवीन प्रोसेस तयार करायला लावायची, म्हणजे दोन फॉर्म अपात्र हो पात्र होतील. तर अ, किती दिवस अशा गोष्टी होणार असतात मला एक सांगा की ए, तीन कुटु तीन जणी जे आहेत, आई आणि दोन मुली, अ, तीन मुली असू द्या, आईला तीन मुली असू द्या की ती चार असू द्या. मग प्रॉब्लेम कोणता आहे की एक तर मुलगी लग्नाची असेल, दुसरी तर असेल किंवा काहीतरी असेल. मग ह्या प्रॉब्लेममध्ये जे आहे या मुलीचं नाव नवऱ्याकडे ट्रान्सफर करणं आणि त्या रॅशन कार्डवर घेणं हा एक सोल्युशन सगळ्यात सोपं आहे आणि जितकं होईल तितकं जे आहे अशा पद्धतीनं ॲडजस्टमेंट करता येते. बघा लाडक्या बहिणींनो, जवळपास प्रश्नाचे उत्तर दिली. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. लाडक्या बहिणीच्या प्रत्येक अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.